महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये आवाजी मतानं, बहुमतानं मंजूर झालं आणि विधानसभेमध्ये फार विरोध कुणी केला नाही, कडवा विरोध कुणी केला नाही. विधान परिषदे मात्र विधान परिषदेत मात्र कडवा विरोध करण्यात आला. शरद पवार राष्ट्रवादी गटानं माओवाद्यांच्या या कायद्याला समर्थन दिलं विधानसभेत, मात्र विधान परिषदेमध्ये त्यांचे आमदार कायद्याच्या विरोधात बोलले. मुख्यमंत्र्याचं असं म्हणणं आहे की लोकशाही संस्थांमध्ये माओवाद्यांची घुसखाय घुसखोरी झाली. हा कायदा मुळामध्ये भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक संस्थांना विरोध करणाऱ्या ज्या संस्था आहेत, संघटना आहेत, अशा महाराष्ट्रामध्ये चौसष्ट संघटनांची यादी जवळपास शासनाकडं गोपनीय स्वरूपात असणार आहे. आणि हे विधेयक, हा कायदा डाव्या विचाराच्या विरोधात नाही तर कडव्या डाव्या विचारांच्या विरोधात आहे असं मानलं जातं. या कायद्याअंतर्गत कुठल्याही व्यक्तीवर कारवाई होत नाही, कार्यवाही केली जात नाही, तर ती संघटनेवर केली जाते. हिंसक विचारसरणी असणाऱ्या संघटना, घटनात्मक संस्थांना आव्हान देणारे, राज्यघटनेच्या विरोधात काम करणारे, भारतीय संविधानाला विरोध करणाऱ्या अशा महाराष्ट्रामध्ये चौसष्ट संघटना आहेत. हे ऐकल्यानंतर महाराष्ट्रामध्ये फक्त आपण जे चांगलं बघतो, वारकरी संप्रदाय आहे, महाराष्ट्रामध्ये अतिशय वातावरण सुरक्षित आहे, ही जी आपली भावना आहे तर ती एकदम मागं जाते. आणि अशा चौसष्ट संघटना आहेत की ज्या संघटना देशविघातक काम करणाऱ्या आहेत, ज्या राज्यघटनेच्या विरोधात काम करणाऱ्या आहेत, ज्या संविधानाच्या विरोधात काम करणाऱ्या आहेत, तर अशा संघटनाची अधिसूचना तयार केली जाईल आणि अशा संघटनावर बंदी आणण्याचा प्रयत्न केला जाईल आणि त्या संघटनेच्या सदस्यांच्यावर कार्यवाही केली जाईल. बऱ्याच संघटना ब्रेनवॉश करून तरुण मुलांना पकडतात, त्यांचं ब्रेनवॉश करतात आणि त्यांना कडवी अतिरेकी बनवल्यासारखं बनवतात. अशा संघटनांची अधिसूचना करायची आणि त्याचे पुरावे अशा समितीकडे सादर करायचे ज्या समितीमध्ये उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत, जिल्हा न्यायमूर्ती आहेत, सरकारी वकील आहेत आणि मग हे प्राधिकरण जे आहे त्या प्राधिकरणाच्या समोर हे सगळे पुरावे सादर करायचे. त्या प्राधिकरणाला जर वाटलं की हे पुरावे योग्य आहेत आणि ह्या सं सं संघटनेवर संस्थेवर बंदी आणली पाहिजे आणि मग ती बंदीची कार्यवाही होणार आणि त्या संघटनेच्या सदस्याच्यावर त्याच्यानंतर कार्यवाही होणार. आता हे सगळे पुरावे योग्य आहेत का नाही हे न्यायालयाचे लोक बघणार आहेत. म्हणजे कायदा अतिशय व्यवस्थित आहे.
आता या लोकांना न्यायालयात दाद मागता येईल, एक महिनाभर त्यांच्यासाठी वेळ आहे, व्यक्तीसाठी वेळ आहे. आता या एकूण कायद्यावर आक्षेप जे घेतले आहेत विरोधी पक्षांनी, त्यांचं असं म्हणणं आहे की बारा हजार लोक बारा हजार लोकांनी काही आक्षेप नोंदवलेले आहेत, लोकांनी त्याच्यावर काही सूचना केलेल्या आहेत आणि शासनानं त्या सूचनेचा विचार केलेला आहे, आक्षेपाचा विचार केलेला आहे आणि हे सगळं करून मग कायदा वेळोवेळी दुरुस्त करून, म्हणजे कायद्याची जी काही प्रक्रिया असते तयार करण्याची, त्या प्रक्रियेनुसार हे सगळं केलेलं आहे. विरोधी पक्षांना असं वाटतं की आंदोलन करणाऱ्या लोकांना या कायद्यान्वये पकडलं जाईल का? खरं आंदोलन तर शासनाच्या विरोधात असतं, पण राजकीय आंदोलन जर असेल तुमचं तर तो लोकशाहीमध्ये अधिकार आहे. उपोषण करा, मोर्चा काढा, आंदोलन करा, पण हिंसक आंदोलन करणं आपला अधिकार नाही. पण अशा कुठल्याही आंदोलनात, मागं शेतकरी आंदोलनात आपण पाहिलं की ट्रॅक्टर घेऊन लाल किल्ल्यावर घुसायचं, पार्लमेंटमध्ये जाऊ, गर्दी करू, शाहीनबागचं आंदोलन आपण पाहिलं. तर हे माओवादी जे आहेत ते माओवादी आता लोकशाही संस्थेमध्ये घुसू लागलेले आहेत. अशा चौसष्ट संघटना आहेत की ज्या संघटना या देशातल्या संस्था ज्या आहेत, घटनात्मक संस्था, मग ते निवडणूक आयोग असेल, पार्लमेंट असेल, विधानसभा असतील, वेगळे वेगळे आयोग असतील, तर अशा घटनात्मक संस्थांची विश्वासार्हता घालवण्याचं काम करणारे काही लोक आहेत. यांना हा अजेंडा दिला जातो की तुम्ही घटनात्मक संस्थेच्या विरोधात बोला, त्यांची विश्वासार्हता संपवून टाका. म्हणजे निवडणूक आयोग खोटं निवडणुका घेतं असं म्हणा, लोकसभेत आणि राज्यसभेतले खासदार पैसे घेऊन प्रश्न विचारतात अशा चर्चा करायच्या, अफवा पसरवायच्या आणि त्या संस्थामध्ये एक संस्थांच्या बाबतीत अविश्वास निर्माण करायचा, अशा काही संघटना. हे सरकार, हे कायदा जो आहे अशा संघटनावर बंदी आणण्यासाठी काम करणार आहे. सरकारच्या विरोधात एखादं आंदोलन असेल तर तो विरोधी पक्षाचा अधिकार आहे विरोध करण्याचा. पार्लमेंटमध्ये विरोध करतील, राज्यसभेत विरोध करतील, लोकसभेत विरोध करतील, विधानसभेत विरोध करतील, विरोधी पक्ष विधान परिषदेमध्ये विरोध करतील, रस्त्यावर येऊन आंदोलन करतील. परंतु या आंदोलनाचा फायदा घेऊन अशा काही संघटना आहेत ज्या कडव्या विचाराच्या आहेत. आणि आपण नेहमी आता गडचिरोली भागात वगैरे नक्षलवादी चळवळ आहे, माओवादी लोक आहेत की ते अगदी कॅप्टन वगैरे तयार करतात, त्यांचं मेजर वगैरे अशी काहीतरी यंत्रणा असते, त्यांच्याकडं गन असतात, कारण नसताना ते हत्यारं वापरून इतर लोकांना मारहाण करतात, पोलिसांना मारून टाकतात, लोकांना मारून टाकतात आणि सतत दहशतीचं वातावरण निर्माण करणं, असुरक्षितता निर्माण करणं असे कामं करणाऱ्या संघटनावर हे जनसुरक्षा विधेयक काम करणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे सामान्य जनतेने की आक्षेप असा आहे विरोधी पक्षाचा की जर हा कायदा एवढा चांगला आहे तर तो जिथं जिथं भाजपचं सरकार आहे तिथं का नाही आहे, फक्त महाराष्ट्रात का झाला? तर त्याचं उत्तर असं आहे की महाराष्ट्रामध्ये अशा चौसष्ट संघटना सापडल्यात की ज्या चौसष्ट संघटना अशा पद्धतीचं काम करू लागल्या. या कायद्याला हजारो लोकांचं, लाखो लोकांचं समर्थन मिळालेलं आहे. विरोधी पक्षांनी फार विरोध केला नाही विधानसभेमध्ये, पण विरोध दाखवण्यासाठी म्हणून विधान परिषदेमध्ये पुन्हा विरोध केला, सभात्याग केला. पण हे सगळं जरी असलं तर एक चांगला कायदा महाराष्ट्राला लागले लाभलेला आहे आणि या कायद्याचा वापर करून येणाऱ्या काळामध्ये चौसष्ट संघटनावर कारवाई होणार आहे. त्या कोणत्या कोणत्या संघटना आहेत हे आता सध्या गुपित आहे. ते आता त्याची अधिसूचना झाल्यानंतर चौसष्ट संघटनाची नावं जेव्हा आपल्याला कळतील तेव्हा त्या संघटना बऱ्यापैकी आपल्या आजूबाजूच्या परिसरात असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं सामान्य जनतेने सावध राहण्याची गरज आहे. अशा संघटना असतील तर तातडीनं पोलिसांना आपण त्यांची नावं कळवली पाहिजेत. अशा संघटना जर कुठं आपल्याला दिसल्या, त्याचे सदस्य आपल्या आजूबाजूला काम करणारे दिसले तर कायदा करणाऱ्या ह्या कायदेमंडळाच्या सोबत सामान्य जनतेची जबाबदारी आहे की हा जो कायदा झालेला आहे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक, या विधेयकाची, या कायद्याची अंमलबजावणी करत असताना शासनाला आपण सहकार्य केलं पाहिजे. आणि अशा संघटना जेव्हा जाहीर होतील तेव्हा अशा संघटनेचे सदस्य जर आपल्याला आजूबाजूला दिसले तर त्यांची नावं तातडीनं शासनाकडं, पोलीसकडं किंवा संबंधित यंत्रणाकडं कळवावीत, अशी आपलं मनच्या वतीनं, Aapla mann YouTube चॅनलच्या वतीनं मी विनंती करतो. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, Aapla mann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.